नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं B.Com झालेलं असेल तर तुमच्यासाठी अतिशय छान अशी सुवर्ण संधी आहे. mahatranscoने म्हणजे महाराष्ट्र शासनाची ही जी कंपनी आहे, Maharashtra State Electricity Transmission Company, यांनी नुकतीच एक जाहिरात पब्लिश केली आहे. तब्बल 260 जागांची ही जाहिरात आहे, लिपिक पदाची ही जाहिरात आहे आणि विशेष म्हणजे फक्त आणि फक्त B.Comचेच विद्यार्थी अप्लाय करू शकतात. म्हणजे काय, स्पर्धा अतिशय कमी असणार आहे, कारण फक्त B.Com झालंय तरच तुम्ही अप्लाय करू शकता. आणि तरी देखील विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की नेमका अभ्यास करायचा कुठून, कसा करायचा, का वाचायचं. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये. लवकरच तुमच्यासाठी बॅच देखील आपण अवेलेबल करतोय, ज्याच्यामध्ये त्यांनी जो सिलेबस दिलेला आहे त्याच्या प्रत्येक टॉपिकचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन्स त्यामध्ये असतील, त्याच्या नोट्स तुम्हाला भेटतील ज्या तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करू शकता. प्रत्येक टॉपिकच्या टेस्ट देखील तुम्हाला त्याच बॅचमध्ये अवेलेबल करून आपण देणार आहोत. म्हणजे एकाच बॅचमध्ये तुमची परिपूर्ण तयारी होणार आहे, बाहेरचं काही वाचायची देखील गरज आपण इथे ठेवणार नाहीये. नेमकं काय जाहिरात आहे व्यवस्थित आपण बघून घेऊया. बघा, mahatranscoने तब्बल 260 जागांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. ही जी जाहिरात आहे ती लिपिक पदाची आहे. 260 लिपिक त्यांना भरायचे आहेत. बघा, वित्त आणि लेखा विभाग जो आहे त्यांचा, तिथलं हे पद आहे. 260 लिपिक भरायचे आहेत. आणि जर सॅलरी बघितली, पहिल्या महिन्याचं पेमेंट बघितलं, पगार बघितला, तो TADA सगळं काउंट करून 48,600च्या लमसम पेमेंट तुम्हाला तिथं पर मंथ भेटणार आहे. पहिल्या महिन्याचा तो पगार असणार आहे. बघा, mahatransco म्हणजेच काय, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी. याच्यामध्ये त्यांची जी 7 परिमंडल कार्यालय आहेत, कुठं कुठं, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे आणि वाशी इथली ही पदं आहेत. म्हणजे तुम्हाला चांगले मार्क्स पडले तर रँकिंगनुसार ते तुम्हाला विचारतील की याच्यापैकी तुम्हाला कुठं अपॉइंट करायचंय. तुम्ही त्यांना सजेस्ट कराल की मला छत्रपती संभाजीनगरला पाहिजे किंवा मला अमरावतीला पाहिजे, त्या ठिकाणी मार्कनुसार तुम्हाला ते अपॉइंट करणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर चांगले मार्क पडले तर तुम्ही तुमच्या जवळचं सेंटर, तुमच्या जवळचं कार्यालय तुम्ही निवडू शकता. पुढे आणखी बघा, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता काय असली पाहिजे, तर पहिलं म्हणजे तुमची B.Com असले पाहिजेत आणि MSc IT तुम्ही पास झाले पाहिजे. अनुभवाची बिलकुल देखील गरज नाहीये. तुम्ही B.Com झालात ना, तुमच्याकडे MSc IT certificate आहे तर तुम्ही इथं फॉर्म भरला पाहिजे, कारण स्पर्धा नाहीये. एखादा कॅन्डिडेट MPSC करतोय, कंबाईन करतोय, पण तो जर B.Com असेल तरच फॉर्म भरू शकतो आणि त्याला चांगले मार्क देखील पडेल. पण जर तो B.Com नाही तर तो फॉर्मच भरू शकत नाही. म्हणजे तुमच्यासाठी ही चांगली सुवर्ण संधी आहे, स्पर्धा अतिशय कमी असणार आहे. सोबत बघा, त्यांनी वयोमर्यादा सांगितलेली आहे. जर तुमचं वय 18 वर्ष ते 38 वर्षाच्या दरम्यान असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. पण तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये येता, SC BC मध्ये येता, EWS मध्ये येता, SC ST OBC NT, तर तुम्ही 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता.
म्हणजे 43 वर्षाच्या आत जर तुम्ही असाल आणि इथं तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये येता तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. सिलेबस काय असेल डिटेल आपण बघणार आहे. त्यांनी सिलेबस प्रॉपर दिलेला आहे. दोन पद्धतीचा सिलेबस आहे, एक आहे टेक्निकल पार्ट, दुसरा आहे नॉन टेक्निकल पार्ट. आता बघूया आपण टेक्निकल पार्टमध्ये काय आहे आणि नॉन टेक्निकल पार्टमध्ये काय आहे. बघा, टेक्निकल पार्टमध्ये त्यांनी प्रोफेशनल नॉलेज सांगितलंय. काय? वित्त व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान, याच्या रिलेटेड तुमच्या विषयाच्या रिलेटेड तुम्हाला तिथं कशा पद्धतीचं कार्य करायचंय, काम करायचंय, त्याच्या रिलेटेड टेक्निकल पार्ट आहे. तब्बल 50 प्रश्न ते विचारणार आहेत. ऑब्जेक्टिव्ह टाईप तिथं क्वेश्चन असणार आहेत, म्हणजे तुम्हाला फक्त पर्याय व्यवस्थित निवडायचा आहे. MCQ based exam आहे. 50 प्रश्न ते विचारतील 110 मार्कांसाठी. नॉन टेक्निकल पार्टमध्ये रिझनिंग आहे, लॉजिकल रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी लँग्वेज, ज्याला आपण मराठी व्याकरण आणि शब्दसंग्रह म्हणतो. हा जो नॉन टेक्निकल पार्ट आहे याच्यावर देखील ते काही प्रश्न विचारणार आहेत. म्हणजे थोडक्यात काय, ते 2 तासाची एक CBT म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेणार आहेत. त्याच्यामध्ये ते तुम्हाला 130 MCQ देतील, ते 150 मार्कांचे असतील. व्यवस्थित तुम्हाला टेलिग्रामवर हे टाकलेलं आहे. पण याच्यामध्ये ट्विस्ट आहे, परीक्षा पद्धती व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. 1/4 निगेटिव्ह मार्किंग त्यांनी सांगितली, म्हणजे 0.25% निगेटिव्ह मार्किंग आहे. म्हणजे काय, जर समजा एखादा प्रश्न 2 मार्काचा आहे आणि तो तुम्ही तो चुकवला तर तुम्हाला 1/4 म्हणजे अर्धा मार्क तुमचा कट होणार आहे. पण तुम्ही तो अटेम्प्टच नाही केला तर मग काही प्रश्न नाही, तुम्हाला त्याचे काही निगेटिव्ह मार्किंग असणार नाही, 0 मार्क असतील तिथे. तरी देखील आणखी एक ट्विस्ट आहे, म्हणजे पेपर देत असताना, CBT exam देत असताना काळजी घ्यायची की जर परफेक्ट येतात तर तुम्ही सॉल्व्ह केलं पाहिजे, किंवा एखादे 2 MCQ जर तुमचे इलिमिनेट करू शकले तर तुम्ही तो अटेम्प्टच केला पाहिजे. डिटेल आपण तुम्हाला ते व्यवस्थित सांगणार आहे. यासोबतच तुम्हाला 150 मार्काचे जे गुण आहे, 150 मार्काची जी परीक्षा आहे ते नंतर कन्व्हर्जन करणार आहे 100 मार्कांमध्ये. आणि कन्व्हर्जन केल्यानंतर तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल तर मिनिमम तुम्हाला 30 मार्क पडलेले पाहिजेत, तरच तुम्ही त्या क्वालिफाय होता एक्झाम, म्हणजे थोडक्यात मेरिटमध्ये घेतलं जातं तुम्हाला. तरी सुद्धा तुम्हाला मेरिटमध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर 30 मार्क पडले तर तुमचं सिलेक्शन झालं असं नाहीये. म्हणजे थोडक्यात काय, ही जी 150 मार्काची एक्झाम आहे ती तुम्ही देणार. 150 मार्काची एक्झाम दिली तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार, त्यामुळे प्रॉपर व्यवस्थित तुम्हाला तो पेपर सॉल्व्ह करायचा. तो झाल्यानंतर ते काय करणार आहे, निगेटिव्ह मार्किंग कळलं त्याच्यानंतर 150चे कन्व्हर्जन 100 मार्कात ते करणार. 100 मार्कामध्ये केल्यानंतर तुम्हाला ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरला तर 30 मार्क मिनिमम पडले तरच तुम्ही तिथं मेरिटमध्ये काउंट होता, नाही तर तिथूनच डिस्क्वालिफाय होता. जर तुम्हाला ओपन व्यतिरिक्त कॅटेगरीमध्ये असाल तर कमीत कमी 20 मार्क तिथं पडले पाहिजे 100 पैकी. याही व्यतिरिक्त इथं जे विषय त्यांनी दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की जर एखाद्या विषयाला 0 मार्क पडले किंवा 0 पेक्षा कमी पडले तरी सुद्धा तुम्ही डिस्क्वालिफाय होता. म्हणून व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. एका मिनिटात सांगायचं म्हणजे जायचं, एक्झाम द्यायची, व्यवस्थित एक्झाम द्यायची. निगेटिव्ह मार्किंग आहे त्यामुळे प्रॉपर जर व्यवस्थित उत्तर येतंय किंवा 1-2 पर्याय कट होतात, एलिमिनेट होतात तर अटेम्प्ट करायचा. निगेटिव्ह मार्किंग आहे ती काळजी घेऊन. त्याच्यानंतर तुम्ही एक लक्षात ठेवायचं की कोणत्याही विषयामध्ये 0 मार्क किंवा त्याच्यापेक्षा कमी पडणार नाहीये.
नंतर बाकीचं काही गरज नाही, कारण आपल्याला मेरिटमध्ये यायचं तर 30 मार्क 20 मार्क हा काही विषयच राहत नाही. आपल्याला चांगला स्कोर मिळवायचा. फक्त दोन काळजी आपण घ्यायची, निगेटिव्ह मार्किंग आहे आणि कुठेही 0 मार्क पडू द्यायचा नाहीये. परीक्षा कुठं कुठं देऊ शकता, केंद्र कोणती आहेत? अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर. जर तुम्ही या जिल्ह्यातले असाल तर तुम्ही तिथल्या तिथं सेंटरला पेपर देऊ शकता. पुढे बघा, आपल्याला याच्यासाठी परीक्षा शुल्क आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर तुम्हाला 600 रुपये चलन असणार आहे, एवढी तुम्हाला परीक्षा शुल्क त्यांना भरायचं आहे ऑनलाईन पद्धतीने. जर एखाद्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला 300 रुपये परीक्षा शुल्क आहे. थोडंसं इथं प्रिंटिंग मिस्टेक त्यांच्याकडून झालेला आहे, व्यवस्थित बघून घ्या. जर तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्हाला परीक्षा शुल्क त्यांनी माफ केलेलं आहे. चला आणखी बघा, ऑनलाईन अर्ज सादर करा कुठं करायचा अजून त्यांनी काय असं सांगितलेलं नाही, पण पॉसिबिलिटी आहे की ते लवकरच तुम्हाला साईटवर लिंक अवेलेबल करतील, तुम्हाला ते टेलिग्रामला आपण अवेलेबल करून देणार आहोत. या व्यतिरिक्त प्रश्न पडतो की एक्झाम कोण घेणार आहे, तर एक्झाम त्यांनी अजून कोण घेणार डिक्लेअर नाहीये, पण तरी सुद्धा एकतर TCS घेईल किंवा IBPS घेईल. TCS ने घेतलं तरी सोपं आहे, IBPS ने घेतलं तरी काळजी करायची गरज नाहीये. प्रॉपर प्रिपरेशन आपल्याला दोघांसाठी करावं लागेल, कारण आपल्याला मेरिटमध्ये यायचंय. एक्झाम ही मे एंडिंग किंवा जूनला होणार आहे असं त्यांनी आधीच डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे आता मात्र जर फॉर्म भरायचा तर लगेच प्रिपरेशन स्टार्ट करणं गरजेचं आहे. हे होतं आजचं सेशन. सेशन आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.